कंग्राळी खुर्द या गावचे ग्रामपंचायत सदस्य व मराठा साम्राज्य स्पोर्ट्स क्लबचे संस्थापक अध्यक्ष Prashant Patil यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून मराठी शाळेतील 300 विद्यार्थ्यांना ओळखपत्र, टाय व बेल्ट वाटप केले. या त्यांच्या विधायक उपक्रमाचे सर्व स्तरातून त्यांचे भरभरून कौतुक होत आहे. मराठी शाळेच्या प्रांगणात दिनांक 14 ऑगस्ट रोजी झालेल्या या कार्यक्रमात प्रारंभी जे.एस. पाटील यांनी सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. यावेळी एसडीएमसी व उपस्थित मान्यवरांच्या वतीने Prashant Patil यांचा सत्कार करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी वाढदिवसाचे औचित्य साधून Prashant Patil यांच्या या विधायक उपक्रमाचे कौतुक करताना मुख्याध्यापक टी.डी. पाटील, शाळेचे मुख्याध्यापक कोलकार सर, ग्रामपंचायत सदस्य केंपाना संधी, एसडीएमसी अध्यक्षा मीनाक्षी मुतगेकर यांनीही मनोगतातून समाजातील इतर लोकांनीही त्यांचा आदर्श घेऊन असे विधायक उपक्रम राबवावेत असे आवाहन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. Prashant Patil यांनी शुभेच्छा देणाऱ्या सर्वांना धन्यवाद देऊन यापुढेही असे सामाजिक, शैक्षणिक व क्रीडा उपक्रम राबवून वाढदिवस साजरे करू असे सांगितले. यावेळी सोमनाथ पाटील माजी जवान बोलताना म्हणाले की अलीकडेच बरेच लोक वाढदिवसाचे औचित्य साधून वारेमाप खर्च करू नको त्या गोष्टीमध्ये करतात, पण आमच्या गावचे ग्रामपंचायत सदस्य Prashant Patil यांनी गेल्या 3-4 वर्षात वाढदिवसादिवशी बस थांबा सुशोभीकरण, शाळा व्हरांडा दुरुस्ती, गरजूंना मदत असे उपक्रम केले आहेत. यावेळी Prashant Patil म्हणाले की माझ्यासाठी प्रत्येक दिवस खास आहे. दररोज काही ना काही वेगळे सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न करतो.
करत असतो तसं काम आमचं दररोजच चालू असतं समाजाचं आणि कायम पुढेही चालू राहणार आहे. आणि हे आमच्या जे मराठा साम्राज्य स्पोर्ट्स क्लबमधून आम्ही या ग्राउंडचा उपयोग घेतो, याचा खरोखर मनात आनंद आहे आणि खूप खूप आनंद आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि तुम्ही मला इथं एवढा मान्य दिला, सरांनी सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, SDMC तुमचा मी सगळ्यांचा मनापासून आभार आहे. आणि आमचे मान्यवर संधी सर, TD Patil sir आणि माझे सहकारी यशोधन असू दे, राकेश, अण्णा, कम्मार, ज्योतिबा, सर्व महेश धामणेकर साहेब, आम्ही सर्वांचा मी मनापासून आभार आहे आणि धन्यवाद देतो सगळ्यांना.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य राकेश पाटील, यशोधन तुळसकर, विनायक कम्मार, महेश धामणेकर, माजी जवान सोमनाथ पाटील, ज्योतिबा पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. Bureau report, KMM Marathi, Belgaum.